नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी सात जुलै भागामध्ये निशीला सगळे वाटे लावायला येतात, पण शिनू काही येत नाही. उमा विचारते, कांता भाऊजी शिनू कुठे आहे? निशी जाणार हे त्याला माहीत नव्हतं का? तेवढे शिनू म्हणतो, आलो आलो. निशी म्हणते, अरे हे एवढं मोठं काय आहे? तर तो निशी, हे ओवी आणि माझ्याकडून तुला. ती आता गिफ्ट उघडते, त्यामध्ये मोठी फ्रेम असते, त्यावर झाडाचं चित्र आणि सगळ्यांचे फोटो असतात. शिनू म्हणतो, हे मी आणि ओवीने बनवलं. ते बघून चारूचा खूप जळफळाट होतो. ओवी म्हणते, निशी तुला पूर्ण लाईफ पुरेल एवढी क्वालिटी सगळ्यांनी दिली. हे बघ, दायजेचा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत. शिनू म्हणतो, निशी किती मोठं संकट येऊ दे, तू तुझं डोकं शांत ठेवून परिस्थितीचं गांभीर्य समजून घेशील आणि शांत राहशील, अगदी दादामामासारखं. ओवी म्हणते, आणि लाईफमध्ये कुठलीही कठीण परिस्थिती असू दे, त्याला अप्रोच कसं करायचं हे मावशीकडून शिकली. आता बंधू, मंजू, कांता, ओवी आणि शिनू सगळ्यांबद्दल सांगतात. दारात उभा राहून लाली रडत असते. ओवी म्हणते, लाली आत्या ह्या फणसासारख्या आहेत, वरून कठीण आणि आतून गोड. त्या तुझ्यावर खूप प्रेम करतात. निशी म्हणते, हो, म्हणून मला निरोप द्यायला ती बाहेरसुद्धा नाही आली, कारण मला जाताना ती बघूच शकत नाही. माहिती मला. आता कांता आणि बंधू एकमेकडे बघायला लागतात. मंजू मनात म्हणते, किती इमोशनल ड्रामा सुरू आहे. एका दारामध्ये लाली असते आणि एका दारामध्ये चारू उभी असते. आता चारू हळूच लालीकडे बघते तर लाली रडत असते. आता चारूला खूप राग येतो. तेवढ्या तिच्या खांद्यावर हात पडतो. ती घाबरून मागे बघते. मेघना म्हणते, घाबरू नकोस, मी इथे नसली ना तरी माझं तुझ्यावर बारीक लक्ष असणार. मी दिलेल्या कामामध्ये तू जरा जरी दुर्लक्ष केलं तर लक्षात ठेव, एक फोन लालीला आणि एक फोन दादांना करेल. कळलं? तुझी कुठली हुशारी मला नकोय, समजलं? आता चारू हो म्हणून मान हलवते. निशी रडत म्हणते, खरंच हे गिफ्ट मला खूप आवडलं. बरं, तुम्ही दोघं सगळ्यांबद्दल सगळं बोललात, पण तुमच्याबद्दल नाही सांगितलं. शिनू म्हणतो, अगं निशी स्वतःबद्दल कसं बोलणार? निशी म्हणते, बरं तुमच्या दोघांबद्दल मी बोलते ना. तुम्ही दोघांनी मला माझं कुटुंब परत दिलं आणि मला खात्री आहे एक न एक दिवस तुम्ही दोघं हे सगळं कुटुंब एकत्र आणणार. आता ती खूप रडायला लागते. तेवढ्यात मेघना म्हणते, चला निघायचं आहे ना? खरं तर माझा इकडून पाय निघत नाही आहे, पण जायला तर हवं ना. आणि सगळ्यांनी यायचा निशीचा संसार बघायला. आणि मला तुमचा पाहुणं नाही नाही मिळवणं. उमा म्हणते, पाहुणचार म्हणायचा का?
मेघना मोठ्याने हसत म्हणते, हां हां पाहुणचार करायला मिळेल आणि खूप सुट्टी घेऊन यायची हा. कांता म्हणतो, येणार येणार, म्हणजे म्हणजे कालचं सारखं जेवण असेल ना तर हा पाहुणचार घ्यायला आम्ही नक्की येऊ. आता सगळे हसायला लागतात. नीरज आणि निशी सगळ्यांना नमस्कार करते. मंजू आणि निशी एकमेकीला घट्ट मिठी मारतात आणि खूप रडायला लागतात. आता सगळेच काही काही बोलतात. निशी उमाच्या गळ्यात पडते. उमा म्हणते, हसत हसत निरोप घ्यायचा. आणि हे बघ निशी, कधी मेघनाताई काही बोलल्या ना तर माझा चेहरा आठव, म्हणजे तुला त्यांच्यामध्ये माया दिसेल. आता दोघं रघुनाथला नमस्कार करतात. नीरज आणि रघुनाथ एकमेकाला मिठी मारतात. तो बाजूला होतो आणि रघुनाथ निशीला जवळ घेतो आणि म्हणतो, ए बाळा, सासरी सगळ्यांना धरून राहा. ओवीनी जसं ह्या गावाला ह्या घराला आपलंसं केलं ना, तसंच बाळा तू त्या घराला त्या शहराला आपलंसं कर. आता तो बरंच काही सांगतो आणि म्हणतो, बाळा हसून दाखव. पण निशी अजूनच रडायला लागते. त्यानंतर ती ओवीला भेटते. आता रघुनाथ तिला गाडीत बसवतो आणि नीरजला पुन्हा मिठी मारतो आणि म्हणतो, गेल्यानंतर फोन करा. आता निशीची गाडी मुंबईच्या बंगल्याबाहेर उभी राहते. आता नीरज आणि निशी खाली उतरतात. नीरज म्हणतो, निशी आजपासून हे घर तुझं आहे आणि इथली माणसं तुझी आहे. I am sure लवकरच तू ह्या घराला आपलंसं करशील. मेघना गाडीच्या खाली उतरते आणि मनात म्हणते, ती लाख करेल पण ह्या घराने तिला आपलंसं केलं पाहिजे ना. आणि म्हणते, निशी बेटा चल ये. मेघना आत येते आणि म्हणते, साहिल. साहिल म्हणतो, निशी ह्या घरामध्ये तुझं स्वागत आहे. मेघना म्हणते, माधुरी जा आणि गाडीतून सामान घेऊन ये आणि सावकाशांना निशीच्या घरून आल्यात, तसं पण तिच्यासाठी आता ते शेवटच्या आठवणी आहेत. हे ऐकून निशी आणि नीरज बघायला लागतात. साहिल म्हणतो, मेघना. ती म्हणते, साहिल ती आता आपल्या घरची सून आहे. नीरज म्हणतो, चल निशी. ती म्हणते, अहो कुठे चाललात, थांबा. तेवढ्यात त्यातून एक जण येते आणि म्हणते, नीरज अरे ये क्या बात हुई, घरवाले से मिलते ही बीबी को भूल गए. नीरज म्हणतो, सॉरी सॉरी बुवा. मेघना म्हणते, निशी ही नीरजची आत्या, सोलोनी आत्या, तुझी लाली आत्या आहे ना अगदी तशीच आहे. हसून म्हणते, पण हा दोघींचे स्वभाव जरा वेगळे आहेत. सलोनी म्हणते, इथेच गप्पा मारत बसणार की तिला आत पण घेणार? नीरजला म्हणते, तिचा हात पकड आणि तिला आत घेऊन ये, तिला पण कळायला पाहिजे ना ती नवऱ्यासोबत आली आहे. नीरज तिचा हात पकडतो. आता निशी आत पाऊल टाकणार तेवढ्यात आवाज येतो, नीरज. नीरज हसायला लागतो आणि निशीचा हात सोडतो आणि ओरडतो, विकी, आणि पळतच जातो. ती पण पळत येते आणि दोघंजणं एकमेकाला घट्ट मिठी मारतात. आता मात्र निशीचा चेहरा पडतो.
विकी म्हणते, मी खूप मिस केलं, कुठे गेला होता तू? नीरज म्हणतो, मी तुला एवढे कॉल केले पण तू माझ्या लग्नाला नाही आलीस ना, मी तुला खूप मिस केलं. ती म्हणते I love you आणि त्याला पुन्हा घट्ट मिठी मारते. आता सलोनी आणि मेघना निशीकडे बघायला लागतात. निकी म्हणते, नीरज ही निशिगंधा का? नीरज म्हणतो येस. ती निशीला म्हणते, मी निकिता. ए बॅडमिंटन चॅम्पियन हीच का? हिच्याकडे बघून वाटत नाही आ, हिचा गेम बघायला मला नक्की आवडेल. आता नीरज निशीचं भरभरून कौतुक करतो. तेवढं सामान येतं. मेघना म्हणते, माधुरी हे सगळं सामान नीरज सरांच्या रूममध्ये ठेव. आता निकी दोघांना पण पकडते आणि म्हणते, निशी चला चला चला, welcome to home. आता तिघं पण एकदम आत येतात. निकी आत आल्यानंतर नीरजला पकडते आणि म्हणते कम. ती निशीला बाजूला करते आणि दोघंजणं सोफ्यावर बसतात. पण निशी मात्र सगळं घर बघत असते. ते एवढं मोठं असतं की निशी गोंधळून जाते. निकी म्हणते, नीरज आता तू आला ना, सारखं बायकोसोबत राहू नकोस, तुझ्या लाईफमध्ये तिच्या अगोदर मी आले. नीरज बघतो निशी उभीच असते. तो म्हणतो, निशी अगं बस ना. निकी म्हणते, प्लीज बस ना. नीरज निकीला म्हणतो, असं काय बोलते, निशीला पण तुझ्यासोबत फ्रेंडशिप करायला आवडेल. निकी म्हणते, बाय the way मला तुला एक गोष्ट सांगायची, तू अजूनच हँडसम दिसायला लागला, कोकण तुला सूट झालं या. नीरज म्हणतो, ॲक्च्युली तिकडे सगळं छान होतं, तिकडे निशी होती. निकी म्हणते, पण मी नव्हते. तो हसून म्हणतो, काय? आणि म्हणतो, तुझी जोक करायची सवय गेली नाही आ. निकी म्हणते, का जाईल, मी नाही जोक करणार तर कोण करणार? आता ते दोघं बोलत असतात. साहिल, मेघना आणि सलोनी बोलत असतात, पण निशी मात्र एकटीच पडते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.